केले जात नाहीयेत, आज त्यांना शिक्षा होत नाहीयेत.
जागच्या जागी फाशी झाली असती.
आज जर आपण रत्नागिरीत त्याला उभा चिरला रस्त्यावर तर जग हादरून सोडू आणि पुन्हा त्याला आपण
आणि जर पुरी रत्नागिरी आली नाही तरी मीरा तरी आम्ही गोळा करू, पुरा मीरा तरी गोळा करू.
होय, मीरा आम्ही एक
29 तारखेला आपण जे रत्नागिरीमध्ये आंदोलन करतो हे बलात्कार घडल्याप्रकरणी जर ह्या 24 तासात तू बोल, जर ह्या 24 तासामध्ये नाही तर 2 दिवसामध्ये जर आरोपी मिळाला नाही तर 29 तारखेला रत्नागिरी जिल्हा बंद होईल.
तर आम्ही बंद.
आपण घोषित केलाय रत्नागिरी जिल्हा ही बंद होईल. सगळ्या महिलांना रस्त्यावर उतरवा, आव्हान करा.
सगळ्यांनी महिलांनी सामील व्हायचं.
ह्यात पोलिसांना दिलेल्या 24 तासात फार फार तर 2 दिवसात जर तो नराधम पकडला गेला नाही तर 29 तारखेला अख्खी रत्नागिरी मोर्चा होणारच आहे आणि अख्खी रत्नागिरी त्यात सामील होणार आहे. अख्खी रत्नागिरी बंद करू पण त्या नराधमाला उभा चिरून टाकू आणि ते होणार, होणार आणि होणार.
आणि त्याला पब्लिकच्या हाती द्यायचं आहे.
पोलिसांच्या हाती काहीच नाही ठेवायचंय.
आम्हालाच पाहिजे तो, पोलिसांच्या हाती नकोच आहे. आम्ही पब्लिक पब्लिकच्या ताब्यात द्यायचं त्याला.
त्या नराधमाला पब्लिकच्या ताब्यात द्यायचंय आणि पब्लिकच्याच ताब्यात द्यायचंय. त्या नराधमाला जी शिक्षा द्यायची ती आम्ही देऊ. पोलिसांनी यात काही दखल अंदाज करू नये.
आज हा प्रकार झाला, हा वारंवार होतच राहणार.
पोलिसांना फक्त आम्ही 2 दिवसच दिलेले आहे.
त्याच्या मुलींवर अत्याचार घडलाय, तिचा तरी काय दोष होता? आता त्याच विषयीबाबत रत्नागिरीमध्ये मोर्चा 29 तारखेला ठेवला आहे. या 2 दिवसात जर तो नराधम सापडला नाही तर त्याला फाशीची शिक्षा ही व्हायलाच पाहिजे आणि त्या मोर्चामध्ये सगळे सामील हे झालेच पाहिजे. महिला भगिनी सगळ्या तर सामील झाल्याच पाहिजे. पूर्ण रत्नागिरी बंद करायची हाक दिलेली आहे. शाळा बंद, कॉलेज बंद, सगळं बंद. सगळ्या रत्नागिरीकरांनी सामील व्हायचं यात आणि बंद ही झालीच पाहिजे.
सर, हा प्रकार झाला ह्या मुलीचा, तो पोलिसांनी आम्ही त्यांना विचारलं, ते काय बोलले की 2 दिवसांनी आम्ही सांगतो. आपली रत्नागिरी कितीशी मोठी आहे की तो चोर लगेच जाऊ शकणार नाही. हा पहिला प्रश्न झाला. मग ते बोलले की आम्ही कोणाला पण पकडून आणायचं की तुमच्या ताब्यात द्यायचं का चाललं. ठीक आहे, मग तिथे CCTV चालू का नाही? CCTVवर तर लगेच दिसला असता ना कोण आहे तो. मग ते CCTV आजच कसे बंद झाले? ते अगोदरपासून आहेत. मग रत्नागिरीत काय चाललंय काय? मग रत्नागिरीत फक्त मोठे फक्त शो करायचेच फक्त माहिती आहेत का लोकांना रत्नागिरीच्या? ह्या मुलींवरती अत्याचार होतात, त्याला जबाबदार कोण आहे? आम्हाला 2-2 मुली आहेत, त्या आम्ही कशा सांभाळायच्या? असे निराधार येऊन कुणी पण येऊन पोरीला पळवून न्यायचं आणि काय पण करायचं त्यांच्यावरती. ह्याच्यावरती तर या पोरीवर आता अत्याचार काही गरीब लोक आहेत ती, म्हणून ते गप्पा बसतील. मग आमच्या त्या त्या लोकांनी गरीब गप्पा बसले तरी आम्ही गप्पा बसणार नाही. आम्ही याच्यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी उठाव करणार आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो चोर भेटलाच पाहिजे आणि त्याला आमच्या समोर उभं केलंच पाहिजे. या 2 दिवसात पोलिसांनी सांगितलेलं नाही तर 2 दिवसात आम्ही 24 तासाच्या आत जर ते नाही आले तर आम्ही ऍक्शन आम्ही उचलणार नाही.
12 तास
तर भले भले काही होऊ दे, आम्हाला पण दोन दोन तीन तीन मुली आहेत. आम्ही मुलींचं रक्षण कसं करायचं? आमचे नवरे वगैरे नाही आहेत. मी दोन मुली घेऊन आहे. माझा संताप होतो, संताप असं मुलींचं ऐकल्यावरती, कारण हा प्रकार बाहेर प्रकार झालेले आहेत, त्यांना हा न्याय मिळालेला नाही आहे, म्हणून हा रत्नागिरीत पहिल्यांदा प्रकार झाला आहे.
आज आम्ही मुली.